फार कंटाळा आला आहे. जशी श्रींची इच्छा हो का दादा? <laughs> सर्वांनी लाईव्ह लाईक करा, छान छान कमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर सब करा, प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा सपोर्टिंग कमेंट्स करत आहेत, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. इथे वाटतंय रेंज प्रॉब्लेम आहे, रेंज प्रॉब्लेम आहे. अनिल दादा जय शिवराय, जय शिवराय अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा इथे रेंज प्रॉब्लेम आहे. आठ नंबर लाईक डन केले दादा, धन्यवाद, धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा तुमचे लाईव्ह वरती स्वागत आहे. सपोर्टिंग कमेंट्स टाकत आहात अनिल दादा, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे अनिल दादा. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, छान छान कमेंट्स करा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर सब करा, प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद दादा. ते थोडा रेंज प्रॉब्लेम आहे. अनिल दादा गोल गोल फिरत आहे का अनिल दादा? अनिल दादा गोल गोल फिरत आहे का? इंडियन गेमिंग दादा मी आलो दादा, धन्यवाद, धन्यवाद गेमिंग दादा, धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा. जय शिवराय, जय शिवराय दादा, शुभ सायंकाळ. नऊ नंबर लाईक डन केले आहे दादा, धन्यवाद, धन्यवाद इंडियन गेमिंग दादा, धन्यवाद. चहा झाला का गेमिंग दादा? गेमिंग दादा चहा झाला का?
हो हा, तेच इथे रेंज प्रॉब्लेम आहे दादा थोडा. दादा, रेंज प्रॉब्लेम आहे थोडा इथे, म्हणूनच तुम्हाला मी विचारलं. इथे थोडा रेंज प्रॉब्लेम आहे. इंडियन गेमिंग दादा सपोर्टिंग कमेंट्स करत आहेत, खूप खूप धन्यवाद. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, छान छान कमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर सब करा, प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. हो अनिल दादा, इथे रेंज प्रॉब्लेम आहे. इंडियन गेमिंग दादा, खूप खूप धन्यवाद आपले. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. मोत्याची नाकामध्ये ग अंबा सवारी.